सातव्या टप्प्यासाठी तैनात तेरा निवडणूक कर्मचाऱ्यांचा मृत्यू. मिर्झापूरमधील उष्माघाताने घेतले बळी. प्रचारावेळी तब्येत नाही आठवली, ईडीच्या सवालाने केजरीवाल गारद. दोन जून रोजी केजरीवालांची तुरुंगवारी निश्चित. जयंत पाटील काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता. चार जून नंतर शरद पवारांना मोठा धक्का. सुनील तटकरेंकडून गुपचूप मिळाले संकेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आढळलं प्राचीन तळघर. दगडी मूर्ती, नाणी, पादुकाही सापडल्या. मुंबई गोवा महामार्गावर माणगावमध्ये भीषण अपघात. अपघातात तीन महिलांचा मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. नाना पटोलेंना बांधावर जाऊन राजकारण करायचंय, भाजपा आमदार प्रवीण दरेकरांची टीका. परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र पुन्हा अव्वल. देवेंद्र फडणवीसांनी हाणला उद्धवना टोमणा. बोलायला नाही, कर्तृत्व दाखवायला हिंमत लागते. विशाल अगरवाल, सुरेंद्र अगरवालला चौदा दिवसांची कोठडी. वाहन चालकाला खोटा जबाब द्यायला लावल्याचा आरोप. मध्य रेल्वेवर तीन दिवस मेगा ब्लॉक. ठाण्यामध्ये त्रेसष्ट तर सीएसएमटी छत्तीस तासांचा ब्लॉक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उपवास. केवळ पाणी पिऊन पंतप्रधान मोदींची ध्यानधारणा. काँग्रेसनं लंडनमध्ये ठेवलेलं सोनं भाजपानं भारतात आणलं. ब्रिटनच्या सेंट्रल बँकेतून शंभर टन सोनं भारतात आणलं.